भारतीय जनता पक्षाचे नेते आणि केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन नुकतेच बदलापूर पूर्व परिसरात करण्यात आले आहे. परंतु या कार्यक्रमात स्थानिक आमदार किसन कथोरे हे उपस्थित राहिले नसल्याने विविध तर्कवितर्कांना उधाण आले आहे. गेले अनेक महिन्यांपासून भारतीय जनता पक्षाच्या या दोन्ही नेत्यांमध्ये विकास कामांच्या श्रेयाबाबत बेबनाव झाला असून आमदार किसन कथोरे आणि केंद्रीय मंत्री कपिल पाटील हे एकमेकांच्या आयोजित कार्यक्रमात जाण्याचे देखील टाळत असल्याचे सातत्याने निदर्शनास आले आहे. यामुळे मतदारसंघातील पदाधिकारी व कार्यकर्ते यांना मात्र या दोन्ही नेत्यांची मर्जी राखण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागत असल्याचे मत पदाधिकारी व कार्यकर्ते व्यक्त करत आहेत. आता लवकरच लोकसभेच्या निवडणुका जाहीर होणार आहेत. यामध्ये हे दोन्ही नेते दिल्लीमध्ये जाण्यासाठी इच्छुक असल्याची चर्चा होत आहे. परंतु याबाबतचा निर्णय पक्षश्रेष्ठीच घेणार असल्याचे कपिल पाटील यांनी एका कार्यक्रमात बोलताना सांगितले आहे. परंतु भविष्यात या दोन्ही नेत्यांचे मनोमिलन झाले नाही तर आगामी होणाऱ्या सर्वच निवडणुकीवर विपरीत परिणाम होण्याची शक्यता असल्याने मतदारसंघातील पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी चिंता व्यक्त केली आहे. प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, badlapur.